छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र आम्हाला शिकवून जातं आईचं मातृत्व. छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र आम्हाला शिकवून जातं वडिलाचं पितृत्व. छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र आम्हाला शिकवून जातं समाजाचं बंधुत्व. आणि छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र आम्हाला शिकवून जातं संतांचं दातृत्व. 6 जून 1674 साली रायगडावरती छत्रपती शिवाजी राजाचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला. 32 मन सोन्याचं सिंहासन उभारलं, डोक्यावरती सोन्याचा शिरटोप घातला. देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं रायगडावरती पुष्पवृष्टी झाली मायबाप. 33 कोटी देवांच्या साक्षीनं छत्रपती शिवाजी राजे स्वराज्याचे छत्रपती झाले. संध्याकाळची वेळ आहे आणि शिवबा राजांच्या डोळ्यातनं पाणी वाहू लागलं. मासाहेबांच्या दालनात गेलेले छत्रपती शिवाजी राजे डोळ्यातनं पाणी वाहत. मासाहेबानं शिवबा राजांकडे पाहिलं आणि प्रश्न केला, शिवबा राजे, आज तुम्ही स्वराज्याचे छत्रपती झालास. छत्रपती कधी रडत नसतात, तर छत्रपती लढत असतात. छत्रपती शिवाजी राजानं मासाहेबांच्या पुढे दंडवत घातला. मासाहेब, आज आम्ही खऱ्या अर्थानं स्वराज्याचे छत्रपती झालो. 33 कोटी देवांची पुष्पवृष्टी या रायगडावरती झाली. देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं आज आम्ही छत्रपती झालो. नव्हे नव्हे तर 32 मन सोन्याचं सिंहासन उभारलं गेलं. मासाहेब, देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं आम्ही छत्रपती झालो, परंतु आज हा सुवर्णाचा क्षण पाहण्यासाठी तुमच्या कपाळाचं कुंकू आणि आमचे आबासाहेब जर जिवंत असते तर याच्यापेक्षा मोठी भाग्याची गोष्ट तरी कुठली मायबाप. ज्या राजाला आपला स्वतःचा बाप कळाला, ज्या राजाला आपल्या आईचं मातृत्व कळालं, खऱ्या अर्थानं तो राजा आजही आमच्या तुमच्या आमच्या हृदयामध्ये निरंतर राहिला पाहिजे. ही खरी छत्रपती शिवबा राजाची शिकवण आहे. ज्याप्रमाणे सांगितलं जातं, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो या स्वराज्याचा छत्रपती शिवाजी झाला.